सकाळी मी आलो तेव्हा बरेच होते रे. हा एक नंबर, हा आताच पडलेला आहे. हे पिशवी टाक, पिशवी टाका, हे पकडचा पिशवी कुठे मी आणली ना भाई, मी फुल तयारीत असतो.
पिशवी कुठं?
पर्याय म्हणजे आईच्या होत कलमाचे आंबे. हा बघ कलमाचा आंबा, हा कलम पण आहे इथे ना.
मला दिसलं नाही, पण मी फुटबॉल सारखा असा केला, मग मला दिसला. हा तिकडे पकडत होता, मला वाटलं हा काय?
हा सार्थकने उचलला असता, मला वाटतं इथे थांबायला लागेल, म्हणजे वारणे पडतायत ते ना. हा नाही, हा हा नाही, हा चांगलाच आहे, बट तो हे झालाय परपरीत आहे.
छी.
सो आता आपण पाडूया. ओके ठीक आहे, पाडून पण लगेच पडतील कारण का पिकलेले आंबे आहेत ना.
काय उन्हा
आता इथे विहिरीजवळ आलोय आम्ही, म्हणजे जवळच तर होतो आम्ही. तर आता आंबे वगैरे धुतोय आणि आता खायला सुरुवात करणार आहे.
मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, कोकणी मार्केटच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काही कारणास्तव गावी आलोय. कारण हे आहे, कारण मला गावी येण्यासाठी फक्त बहाणे हवे असतात आणि कारण बहाणा हा आहे की माझ्या मित्राचे गावावरून आंबे आणि तांदळाची गोणी घेऊन जायचं आहे. तर मित्र म्हणला म्हणाला की चल जाऊया आपण. म्हणलं ठीक आहे ना भाई, I am always ready. So मी गावी आलो आहे आणि ह्या व्हिडिओचं कारण हे आहे की आता मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणात पाऊस, म्हणजे आता पाऊस खूप पडतोय कोकणात, ऐकलं असेल बातम्यात वगैरे. तर अचानक पाऊस आला, त्यामधले आंबे वगैरे काढायचे राहून गेले झाडावरून. सो म्हणजे आंबे उतरवायचे राहून गेले, म्हणजे झाडावरून आंबे काढतो याला उतरवणे असं सुद्धा म्हणतात. सो ते राहून गेले. तर त्यामुळे आता माझ्यासमोरच एक आंब्याचं झाड आहे, तर तुम्हाला आता दाखवणार आहे मी की आंबे उतरवले नाही, त्यामुळे आंबे तसेच राहिले. सो आता खालीच पडतात पावसातून. तर आंबे किती खाली पडले ते तुम्हाला आता दाखवतो. तर वेळ न वाया, आणि हे बघा आता मी विहिरीजवळ आहे आमच्या. सो विहिरीचं बघा,
विहिरीचं पाणी खूप वर आलं.
तिकडे एक मूस आहे, मूस आहे. मूस मूस म्हणजे काय असतं की विहीर. <laughs> छकुली आली, छकुली काहीतरी मग डायलॉग मारला ऐकून. अरे छकुली, तू खेकडे पकडायला गेलेलीस हा ना? का नाही भेटले? आणि तुझे घरी?
घरी घरी आली.
आणि तू कुठे होतीस?
काय रे बबलू दादानी सायकल घेतली.
अरे मम्मी पप्पा तिकडे नव्हतेच, आता मारणार आहेत तुला रा. तर बघितलं मित्रांनो, छकुली आहे ना गेली होती, तिला वाटलं तिचे मम्मी पप्पा शेतात गेलेत आणि शेतात किरवे वगैरे यायला लागलेत. सो आता मध्येच असं काही असतं माझं, आपली व्हिडिओ राहते बाजूला आणि हे काय वेगळंच, तर जाऊ दे चला. तर ती गेली होती खे शेतात खेकडे पकडायला, कारण ती बोलली की मम्मी पप्पा माझे गेलेत म्हणून मी पण जाते पिशवी घेऊन. सो मम्मी पप्पा तिचे त्या शेतात गेलेच नव्हते, ते गेले होते दुसऱ्या शेतात. सो तिची झाली फजेती, फजेती म्हणजे ती फसली. सो आता ती आली आहे, ती आता घरी गेली, तो जाऊ दे, तो आपला विषय नाही आहे, ते जस्ट आता दिसली म्हणून तुम्हाला सांगून टाकलं. आणि आता आपला विषय आहे की आंब्याना. सो आंबे आता बघूया आपण आंबे, तोपर्यंत मी विहीर दाखवतो तुम्हाला. हे बघा विहीर आहे ना पूर्ण वाहायला आले, वाहायला आले म्हणजे ती भरून वाहण्यासाठी ती जागा असते, त्याला मूस मूस असं म्हणतात, मुशी.
माझ्या दिशा वर आले.
ओके, सो मासे वगैरे दिसतात खूप, आता तुम्हाला दिसणार नाहीये. सो आता आपली व्हिडिओ आहे त्याच्याकडे, त्या कंटेंटकडे वळूया आणि आता जाऊया आपण.
अरे हा बघ मासा.
आंबे बघायला. So let's begin. हे बघा, आता आपण इथे इंट्रोडक्शन दिलं आहे आणि ही आपली विहीर आहे. तिकडे सर्व शेतीला सुरुवात झाली आहे आणि इकडे सुद्धा शेतीला सुरुवात झालेली आहे. इकडे सर्व तळ जमीन आहे, शेतीची जमीन आहे. आणि तुला आम तुम्हाला आंबा म्हणालो, ते आंब्याचं झाड हे समोर आहे. ते बघा, आंबे पण खूप लागलेत. तर हे आंब्याचं झाड आहे. तर आता आपण जाऊया त्या आंब्याखाली. आंबे वरती खूप आहेत, कारण का तुम्हाला बोललो ना जसं की पाऊस अचानक आला त्याच्यामुळे आंबे काढायचे राहून गेले, आंबे उतरवायचे राहून गेले.
साधं पाणी
सो आता आपण ते खालती बघा, एकदम खूप त्या खूप प्रमाणात आंबे खाली पडलेत.
चलो, साधं पाणी नाही.
त्याला असं म्हणतात की खाली वसरण पडले. सो आता तुम्हाला दाखवतो वसरण. तरी मला वाटते सकाळी कोणतरी घेऊन गेले, कारण सकाळी जेव्हा मी आलो ना तेव्हा खूप होते, आता खूप कमी आहेत. सो आता आपण एकदम गावठी बॉय आहे ना, सो आपण इथून इथं उडी मारणार पाऱ्यावरून. ये अपने दाय हात का काम आहे. ए काय भाई, तू काय करतोय? तू तिकडून ये, तू तुला नाही जमणार. श्रवण तुला जमेल?
वा, मला
श्रवण तू तिकडून वाट आहे ते बघ, नाही तिकडून बंद केले.
मला येत.
हे भाई भाई खरं खरं नको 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 नको, अरे नको नको, हे भाई श्रवण नको, ट्राय नको यार भाई, लागलं ना, नाही लागलं नाही नाही नाही, सावकाश आहे.
साईड साईड एकदा
दगड ए दगड दगड पडेल हा.
मी दिले त्यांना.
आता इथून उडी मारा, आता इथून उडी मारा.
काय शक्तिमान.
शक्तिमान, ओके भाई. शक्तिमान तर आमच्या जमान्याचा आहे, तुमच्या वेळी शक्तिमान होता काय?
हा
तू का शक्तिमानचा कार्टून बघायचा?
हा नाही
ओके सार्थक, पिके पिके घ्या. हे बघा, हे एवढे पिकलेत ना, खाली पिकून पडले, कोणी उचललेच नाही, मग ते खराब झाले.
पिकलेलं.
हा पिकले चांगला आहे ना? नाही नाही, आता खूप पिके चांगलाच आहे, बट त्याला खूप दिवस झाले ना. सो नको आपल्याला आज जे पडले असतील ना आज सकाळी,
कोणी उचल कोणी उचललंच नाही बघा, सगळे असे.
हां हां खराब झालाय तर सोडून दे. हे बघ चांगले आंबे, हे बघ तुम्हाला समजत, हे बघा हा चांगला आंबा आहे, एक आंबा चांगला. हां
नाही, हा चांगला नाही,
चांगला, अरे खराब आहे, ओके ठीक आहे चल, खराब झाले उचलून टाका. हा बघ हे चांगला, हा चांगला आहे.
हा पण चांगला आहे.
नाही हा पण खराब आहे रे, अरे खूप दिवस झाले पडून.
हो, खूप दिवस झाले कोण बघितलंच नाही.
चांगला आहे खराब आहे?
चांगलं
चांगला आहे, हा चांगला असेल तर ठेवा. चांगले चांगले.
दाखव.
सकाळी मी आलो तेव्हा बरेच होते रे. हा एक नंबर, हा आताच पडलेला आहे. हे पिशवी टाक, पिशवी टाक, हे पकडाचा.
पिशवी कुठं
पिशवी कुठे मी आणली ना भाई, मी फुल तयारीत असतो.
कुठे
एक मिनिट, ठीक आहे पिशवीत टाक, भरूया मग पिशवी सर्व आणि विहिरीवर जाऊन खाऊन, विहिरीवर जाऊन खाऊया. हे पर्याय इथला पर्याय म्हणजे आईच्या होत कलमाचे आंबे. हा बघ कलमाचा आंबा, हा कलम पण आहे इथे ना, बट तो खराब आहे, कलमाचा आंबा खराब आहे.
कलमाचा कुठे? हा हा हे काय
काय नाही खराब आहे, थांबतो.
खरा खराब आतमध्ये आहेत थोडे.
हा बघ अजून हे, हा बघ किती चांगला आहे. सो
अरे काय चाललंय?
अरे पडू नका, पडू नका, घाई नका करू. आता आंबे चांगले, आंबे
हे माझ्या पायाच्या बघा तिकडे बघा, हे तिथे बघ.
खराब आहेत रे आंबे सर्व. हे बघ खराब झाले आंबे. कुठे सार्थक चांगले आहेत का?
थांब, चांगलं.
नाही खराब आहे, खराब आहे. नाही दुसऱ्या आंब्यावर आता आता आंबा कुठला पिकतो तू?
अरे चांगला आहे बघ.
खी नाही नाही चांगला नाही तो. हे तुम्ही खूप दिवस गावी आहेत ना, खूप दिवस गावी आहेत ना,
दहा दहा चार दिवस गावी
दहा चार दिवस ना. मग आंबा कुठला पिकतो सांग आता, मी तर आज आलोय.
ना.
चल ना आपण जाऊया कुठल्या तरी आंब्याखाली. आता मलाही घराजवळ घराजवळ होता म्हणून मला माहिती.
त्या दिवशी आपण गेलेलो ना त्या आंब्यासाठी, तिकडे जाऊन बघूया.
हा तो नाही, ते संपले ना, जाऊ दे चला सोडा. हे बघा हे सर्व आंबे आहेत ना, हे बघा काय झाले. हे चांगले आंबे होते, ते खूप दिवस झाले कोणी उचलले नाही, सो ते आता खराब झाले. तर
जेव्हा आंबे असतात तेव्हा कोण उचलत नाही, जेव्हा नसतात तेव्हा आंबे आंबे करत असतात.
हां ही ही आपली आपलीच नाही, ही दुनियेची रिअलिटी आहे. जेव्हा आपल्याकडे कोणतीही गोष्ट किंवा वस्तू असते ना, हे हा आंबा कधीच आहे रे, अरे जस्ट पडला की नाही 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 चांगला वाटतोय, मी हा खाईन, चांगला आहे आंबा.
आता तर तुला उचलून दाखव.
हा ठेव पिशवी, तो चांगला आहे. ओके आता हे आपल्या किती दोन मिळाले, तीन मिळाले, तिघांना एक एक झाला ना. ओके सो आपण कुठे होतो सर? ही दुनियाची ही आहे रिअलिटी आहे. जेव्हा आपल्याकडे कोणतीही वस्तू असते ना तेव्हा आपल्याला तिचं महत्त्व नसतं, आणि जेव्हा ते आपल्याकडून जाते.
जसं की मुंबईमध्ये जेव्हा विचारतात
हा बघ हा मग चांगला आहे नाही का, बघ जरा चांगला वाटतो रे मला.
हाय बघ
हा नाही हा हा नाही हा चांगलाच आहे, बट तो हे झालाय परपरीत आहे. सो आता आपण पाडूया. ओके ठीक आहे, पाडून पण लगेच पडतील कारण का पिकलेले आंबे आहेत ना.
आहे उन्हामुळे काही दिसतच नाही.
अरे हे बघ हे पिकले आंबे आहेत. सो व्हिडिओ कॅमेरा कोण पकडेल?
हे मी बघ.
हा ओके ठीक आहे, कॅमेरा आम्हाला फोकस कर. ठीक आहे, आता आम्ही आंबे हे पिकलेले आंबे आहेत ना त्याच्यानेच आंबे पाडतोय, कारण हे खराब झालेत ना.
हा हा हम्म.
आता पण पडला असा आंबा
अरे दादा, त्या दादाने तू पण.
बाकी होता बाकी होता. हा अरे दांडका पाहिजे, दांडका, दांडक्याने पडतात लगेच.
नाही, जेव्हा तू फेकतो तेव्हा वरती करायचं. अरे
हा तुला बरोबर शिकवले ना व्हिडिओ काढायला.
अरे पण मी वरतीच तर वरतोय. हा
अरे
कालोख येते कॅमेरावर.
मग क्लिक कर त्याच्यावरती, सार्थक काढ रे बरोबर श्रवण, क्लिक कर त्याच्यावर. हा
केलं.
असे कच्चे आंबे पडलेले आहेत ना खालचे अगोदरचे, त्याच्यानेच आम्ही आंबे आंबे पडतोय.
हा
यार मला तो आंबा पाडायचा आहे तो.
काही आता तो आंबा पडत नाही. हा बघा
जय श्रीराम.
बबलू दादाने, बबलू मामाने आता जय श्रीराम बोललं, पण आता हा आंबा कुठे चाललाय?
अरे यार दांडका असताना लगेच पाडले असते आंबे परत आपण.
आता आमच्या इकडे कधी दांडका नाही मिळत आहे आम्हाला.
हे बघ दगड भेटला आपल्या, दगड मिळाला, दगड आणि आंबे. आता ह्याच्यातून या दोन आंब्यात पाडणार मी. एक हा
दादा पण डॅमेज ना, डॅमेज होईल ते.
आपण झेलायचं आता बघूया.
अरे यार थोडा वाचला,
अरे अरे निघ निघ निघ.
थोडासा वाचला. आता दगड आहे, दगड आहे भाई बाजू.
आता दगड आहे.
हा
बाय.
मला पण दिसत नाही. अरे डोक्यावर सूर्य आहे ना, पूर्ण एकदम डोक्यावर आलाय.
अरे तुझा चष्मा कुठे आहे?
चष्मा <laughs> गॉगल घरी ठेवलाय.
इथून ये, इथून वर, इथून दिसते मला.
हा कुठे आहे तो आंबा? अरे
ओय शपथ आहे, पडायचं होतं, पडतच नाही, पान पडतोय.
एकदम लास्ट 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 होता लास्ट.
ओ नो नो, आई शपथ, मधून निघाला एकदम मधून, एकदम मधून निघाला.
हा रे तर जाऊ दे, आपले आंबे मिळाले त्याच्यावर समाधान मानूया. चांगले आहेत ना आंबे हे? चांगले आहेत ना आंबे मिळाले आपल्याला, जेवढे मिळाले त्याच्यावरती समाधान मानायचं. आणि आता विहिरीवर जाऊन बसून खाऊया. आंबा जर आम्ही निघालो आणि आंबा पडला, हे दोघं धावत गेले. कोणता आंबा आहे यार? पिकाय का पण? पिकाय का कच्चा आहे? कच्चा कच्चा कसं काय पडला मग? अरे पिकाय पागल, मग फेकला का तू?
हा?
फेकला का तू?
अरे तू बोललास कच्चा आहे काय?
अरे मी तुला विचारलं कच्चा आहे का पिक्का आहे?
मला वाटलं तू कॅच करशील.
कॅच नाही, तू खालती टाकलास ना. दोघं कसले धावत गेलात ना तुम्ही. पण ते हा पहिला गेला पण तुला दिसला नाही.
मला दिसलं नाही, पण मी फुटबॉल सारखा असा केला मग मला दिसला. हा तिकडे पकडत होता, मला वाटलं हा
हा सार्थकने उचलला असता पण त्याच्या मला वाटतं इथे थांबायला लागेल, म्हणजे वाऱ्याने पडतायत ते ना.
वाड्याने वाड्याने बसूया
<laughs> खाली नको, आपल्याला जायचंय जायचंय लांब जायचं आपल्याला.
डोक्यावर
आता इथे विहिरीजवळ आलो आम्ही, म्हणजे जवळच तर होतो आम्ही. तर आता आंबे वगैरे धुतोय आणि आता खायला सुरुवात करणार आहे. ही आपली विहीर आहे बा, पाणी इथे दिसतंच आहे मला येतोय.
चिकाचा बोन काढून दिला
Okay, thank you so much Sarthak. अशा प्रकारचा आंबे धुतोय. आणि आणि तुम्हाला मला अजून एक सांगायला आवडेल की आहेत ना, पहिले लोक आहेत ना, हा आंबा असा आहे, हे त्याचा मुद्दा आहे. तो आम्ही पहिले आहेत ना इथूनच खायचो, चाबा मारायचो इथे नाही खायचो, मग खालतून चीक पडायचा. मग त्याच्यानंतर काही वर्षांनी प्रोफेशनल लँग्वेज प्रोफेशनल सिस्टम आली की जो हा चिकाचा असतो ना तो असं काढायचा.
त्याला असा पिचकायचं तिकडे
हा श्रवणलाही माहिती आहे, कारण काही त्याच्या जमान्यातलं आहे. पण आमच्या जमान्यात असं काय नाही, आम्ही डायरेक्ट इथेच तो चाबा मारायचो आणि चालू करायचो. बट आत्ता जमाना असा आला आहे, हां जे चिकाच असतो, डेट असतो, तिथूनच थोडा चीक वगैरे पाडायचा असा, अशा प्रकारे, बरोबर ना, राईट ना?
खालतून जरासं हे निघायचं मग. अरे इकडून
<laughs> असं. हां आता रस यायला लागला आता आपण. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे आंबे खातोय आम्ही. हा असं हा. आणि अशा प्रकारे मग आम्ही आता आंबे खाताना खूप मस्त लागतात आंबे, कारण जेव्हा ती आपल्याकडे वस्तू असते, जसं की आंबे फॉर एक्झाम्पल, आता आंब्याचं एक्झाम्पल घेऊया, तर आपले आंबे खूप असतात ना, तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व नसतं. बट आता पाऊस पडलाय, आंबे संपायला आलेत, त्याच्यामुळे आंबा कसा असतो, आंबट गोड तिखट कडू कसा असतो, तो आपला आता गोडच लागणार. सो अशा प्रकारे आता आंबा आम्हाला आंबे मिळाले.
हा मस्त आता आता पडला तो.
तो आता आता आम्ही आंबे खातोय.
हा, आणि अजूनही सांगतो, आता आंबे बोललो तर त्यामध्ये मेजरमध्ये दोन असतात आपल्या कोकणात तरी, एक हापूस आंबा, कलमाचा आंबा आणि सेकंड रायवली आंबा, म्हणजे जो की हा रायवली आंबा आहे. पण काही लोकांना कलमाचे आंबे खूप आवडतात, पण मला कलमाच्या आंब्यापेक्षा हे आंबे आवडतात. Because का माहिती का, रायवळी म्हणजे सॉरी कलमाचे आंबे, हापूस आंबा, त्याच्यामध्ये एकच चॉईस, एकच टेस्ट असते. बट जर आपण रायवली आंबा बोलला त्यामध्ये खूप प्रकारच्या टेस्ट आहेत, कारण की जसं की ह्याची टेस्ट वेगळी आहे, त्याची टेस्ट वेगळी आहे, त्याची टेस्ट म्हणजे व्हरायटी खूप असतात. That's why मला हापूस आंब्यापेक्षा
एकच टेस्ट चांगलं नाही वाटत.
हां that's why. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, काही तुम्हाला कमतरता काय वाटली, काही चांगलं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.